मला सांगायचं हे या कथेमधून, आयुष्यभर पाप केलं परंतु कोणीही सोबत यायला तयार नाही, पापाची भागीदारी व्हायला तयार नाही. मग मला तेच सांगायचंय, जीवन जगत असताना जास्तीत जास्त पुण्य कमवा. सांगितलं ऋषींनी तरीही आत्मदेवजी महाराज ऐकायला तयार. मनामध्ये घर केले, नकारात्मक विचाराचं घर मनामध्ये तयार झालंय, ऐकायला तयारच नाही. मग आता काय करावं म्हटले, एक फळ देतो, ते फळ घेऊन जा, तुझ्या पत्नीला दे. या फळामध्ये पुण्य साचलेलं आहे, आयुष्यभराची पुण्याची पुंजी या फळामध्ये मी टाकली. या पुण्याच्या अभावाने तुला पुत्र प्राप्त होईल, घेऊन जा म्हटले. दे पत्नीला, घेऊन आले घरी, आनंदामध्ये आहेत. आणि आल्या बरोबर पत्नीकडं दिलं. त्यांची पत्नी म्हणजे धुंदुली. दिलं धुंदुलीकडं. आणि धुंदुली माया हो अशी होती, तिचा दिवस ना भांडणाशिवाय जातच नव्हता. तिला सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, तीन भांडण लागत होती, तेव्हाच तिचा दिवस जात होता. अशी ती धुंदुली होती. पण ह्यामध्ये गोकर्ण आपले सॉरी आत्मदेवजी महाराज दुःखी नव्हते बरं. माझी पत्नी एवढी भांडतीये म्हणून त्यांना वाटत होतं उलटी चांगली गोष्ट आहे, ही तू भांडत राह, मी माझा परमार्थ करीत राहतो. त्यांनी विचार नाही केला. पण ही अशी होती, सकाळी उठल्याबरोबर स्वतःचं अंगण स्वच्छ करायचं आणि शेजारणीच्या दारात लावून द्यायचं. स्वतःची नाली स्वच्छ करायची, शेजारणीच्या नालीत लोटून द्यायचं. शेतामध्ये गेले की स्वतःच्या शे शेतातल्या शेंगा कधीच तोडून आणल्या नाही तिने, शेजारणीच्या तोडून आणल्या. शेंगाचं सीझन आहे ना म्हणून सांगितलं. सगळं काही ती तसंच करत होती. मग लोक भांडायला यायचे तिच्या घरी. सकाळी एक भांडण, दुपारी एक भांडण, संध्याकाळी एक भांडण, तीन दी तीन टायमिंग तिचं भांडण सुरू राहायचं. ती भांडत पण होती. अशी गावात असेल आपल्या सुद्धा धुंदुली. मला तसं कळतंय, इकडे बघितलं ना, अशी नजर टाकली की मला कळतंय ह्याच्यातली धुंदुली कोणती. पण मी नाही सांगणार, कारण की मला सात दिवस तुमच्या गावात काढायचे ना. तिने यावं माझ्यासोबत भांडायला. काय गो वैशाली ताई ये बरं तू.
म्हणून मी सांगत नाही. तसं मी महाराज आहे ना, मला कळतं कोण कसं येतं, पण आम्ही सांगत नाही. झालं, धुंदुलीकडं फळ दिलं. आता ती जरा विचित्र स्वभावाची होती, तिनं त्या फळाकडं पाहिलं आणि पाहत पाहत विचार करू लागली, जर मी हे फळ खाल्लं, खाल्ल्याच्या नंतर जर मी गर्भवती राहिली, विचार चालू आहे, मी गर्भवती राहिली आणि गर्भवती झाल्याच्या नंतरच्या वेदना म्हणजे एवढ्या भयंकर आहेत, त्या वेदना मला सहन कराव्या लागतील. नऊ महिने नऊ दिवस मला घरामध्ये बसावं लागेल. नऊ महिने नऊ दिवस मला शेजारणी सोबत भांडता येणार नाही. त्या वेदना प्रसूतीच्या वेळेच्या मला सहन कराव्या लागतील. विचार चालू आहे मनात. फळाकडं पाहते आणि मी तर म्हणते जगाच्या पाठीवर एकटीच अशी धुंदुली, तिच्या मनात असा वाईट विचार आलाय. अशी कुठलीच माय जन्माला आली नाही की तिला वाटतं की प्रसूतीच्या वेदना हा भयंकर आहेत, ह्या वाईट आहेत. नाही वाटत. त्या वेदना म्हणजे आनंदाच्या आहेत, त्या वेदना म्हणजे सुखाच्या आहेत. ती वेदना कुठलीही जगाच्या पाठीवरची स्त्री घ्या सहन करायला तयार आहे आणि ती सहनही करते. पण ही बिचारी धुंदुली, तिच्या मनात विचार चालू आहे, या वेदना आपल्याला काय सहन होत नाही म्हटले. विचार चालू आहे मनामध्ये आणि विचार चालत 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 तिची बहीण आली. बहिणीने विचारलं, काय ग ताई, काय करते, काय विचार चालू आहे? ही पाहत होती फळाकडं. म्हटले मालकाने दिले फळ, खाल्ल्यावर गर्भवती राहीन, संतान प्राप्ती होईन आम्हाला, पण मला ह्या काय वेदना सहन होत नाहीत, काय करू सांग बरं तू. आता हिची बहीण हिच्यासारखीच, दे म्हणले फेकून. आत्मदेवजी महाराजांनी स्वतःला संतान प्राप्त होत नाही म्हणून एक गाय आणली होती घरामध्ये. म्हटले या गायीला जर वासरू झालं तर ह्याला मी स्वतःच्या लेकरासारखं लहानाचं मोठं करेन. परंतु योगायोग असा झाला मायबाबो, ती गाय सुद्धा संतान देऊ शकत नव्हती, वांज निघाली ती सुद्धा. फळ धरलं दिलं गाईच्या पुढे फेकून, ते गायीनं प्राशन केलं प्रसादाच्या रूपाने. बहिणीनं सांगितलं, म्हटले हे बघ मी सुद्धा गर्भवती, नऊ महिने नऊ दिवस झाले की मी माझं तुला देते, पण मला याच्या बदल्यात तुझं धन हवंय.
ही लई श्रीमंत होती, म्हणजे खूप श्रीमंत. म्हटले काय हरकत नाही, ठरलं. ठरल्याच्या नंतर आता धुंदुलीने पतीला सांगावं, ऐका हो मी गर्भवती आहे आणि पहिलं बाळांपणी माहेरी असतं चालले म्हटले मी माझ्या बहिणीच्या गावाला. गेल्या दोघी बहिणी, इकडं गाय सुद्धा गर्भवती आणि तिकडं बहिणी बहिणी सुद्धा गप्पा मारणं चालू, सगळं काही चालू त्यांचं. आणि आत्मदेवजी महाराज पूजेमध्ये दंग आहेत, आनंद आहे त्यांना सुद्धा, मला सुद्धा संतान प्राप्ती होईल. नऊ महिने नऊ दिवस झाले, झाल्याच्या नंतर आता ही आली वापस. म्हटलं हे बघा मला मुलगा झालाय. आणि योगायोग असा, ज्या गायीने ते फळ खाल्लं होतं त्या गायीला सुद्धा एक संतान प्राप्ती झाली, पुत्र प्राप्त झाला. दोन्हीही समोर आहेत. आता या धुंदुलीला झाला, याचं नाव धुंदुकारी ठेवलं. आणि गायीला झाला दिसायला मनुष्यासारखा, परंतु कान मात्र गायीसारखे, त्यांचं नाव ठेवलं गौकर्ण.
बोलिये गोकर्ण महाराज की जय.